लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूची स्मरणशक्ती परत आलेली असते. सिद्धूने स्मरणशक्ती गेल्याचं नाटक भावनाचं प्रेम मिळवण्यासाठीच केलेलं असतं. भावनाला हे जेव्हा कळतंय तेव्हा भावनाच सिद्धूला त्याची स्मरणशक्ती परत आणण्याचा प्रयत्न करते. ती त्याला सांगते की माझे एका दुसऱ्याच व्यक्तीवर प्रेम आहे. हे ऐकून सिद्धू ड्रामा करतो की माझी स्मरणशक्ती आता परत आलेली आहे, मला सगळं आठवायला लागलेलं आहे. तो आता धावत पळतच खाली येतोय आणि आजीला मिठी मारून जोरजोरात ओरडू लागतोय. आजीसुद्धा घाबरतेय. तो आजीला म्हणतो की आजी, मला सगळं पुन्हा आठवायला लागलेलं आहे. भावना म्हणते की आजी, आपल्यावर देवाची कृपाच झालेली आहे. सिद्धिराजला फार काही कष्ट करावे लागले नाही, त्यांना सगळं व्यवस्थित आठवायला लागलेलं आहे. त्यानंतर आजी म्हणते की हो, देवाची कृपा तुझ्यावर झाली असेल, आमच्यावर तर देवाचा खूप मोठा कोप झालेला आहे, त्याच्यामुळं ही तुझ्यासारखी अवलक्षणं आमच्या या घरामध्ये आलेली आहेत आणि जेव्हापासनं आलेली आहे तेव्हापासनं आमच्या या घरावर वेगवेगळी महाभयंकर अशी संकटच येत आहेत. तू जेव्हा ह्या घरातनं निघून कुठेतरी जाशील तेव्हाच आमच्यावर देवाची कृपा होईल. हे ऐकल्यावर मात्र भावना काहीही बोलत नाही. इकडे आता लक्ष्मीने भावनाला आणि जान्हवीला व्हिडिओ कॉल करून सांगितलेलं आहे की यावर्षीचं रक्षाबंधन आपण तुमच्याच घरी करूया. त्यानंतर आईचा चेहरा दुःखी दिसल्यामुळे भावना आणि जान्हवी लक्ष्मीला विचारतात की काही प्रॉब्लेम आहे का. लक्ष्मी त्यांना काहीही सांगत नाही. काय आता भावनाला आणि जान्हवीला कळेल का लक्ष्मी निवासचे दोन भाग झालेले आहेत ते. इकडे आता जयंतच्या ऑफिसमध्ये विश्वा आलेला असतो. विश्वाला जयंतसोबत बिझनेस करण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो आणि त्याच्यासाठी जयंत आता विश्वाला म्हणत असतो की मिस्टर देशमुख, माझे काही रूल्स आणि पॉलिसीज आहेत, मी असंही कोणालाही पार्टनर करून घेतच नाही. तर मी तुम्हाला एक टास्क देणार आहे, तो टास्क जर तुम्ही पूर्ण केलात तर मी तुम्हाला माझा पार्टनर बनवून घेऊ शकतो, बिझनेस पार्टनर. त्यानंतर विश्वा म्हणतो की मी रेडी आहे. जयंत विश्वाचे दोन्ही हात एका खांबाला दोरीने बांधतोय आणि त्याला सांगतोय की टाईममध्येच तुम्ही हे दोन्ही हात सोडून दाखवायचे आहेत. काय विश्वा हा जयंतचा दिलेला टास्क पूर्ण करेल का आणि विश्वा जयंत एकमेकांचे बिझनेस पार्टनर होतील का हे पाहणं खूप रंजक.